भारतीय संविधान दिन ज्ञान संदीप शिक्षण संस्थेच्या वतीने व संत तुकाराम माध्यमिक विद्यालय आणि तुकाराम सोनवणे high school, doctor Babasaheb Ambedkar Nagar, CIDCO A7, Chhatrapati Sambhajinagar येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मुख्याध्यापक श्री प्रकाश सोनवणे, संस्थेच्या सचिव श्रीमती संगीता खिल्लारे, श्री संदीप सोनवणे यांची विशेष उपस्थिती होती. सर्वप्रथम विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला व भारतीय संविधानाच्या प्रतिमेच्या मान्यवराच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून आदरांजली आणि अभिवादन करण्यात आले. तर मुंबई येथील 26/11मध्ये झालेल्या आतंकवादी हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या वीर जवानांना संस्थेच्या वतीने 2 मिनिटं उभं राहून मानवंदना देण्यात आली. अथांग परिश्रमातून आदर्श अशी जगातील नंबर 1चे संविधान बाबासाहेबांनी आपल्या भारत देशाला दिले. त्या संविधानाचा गौरव आणि आदर सर्व भारतीयांनी राखला पाहिजे, तरच या भारत देशामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुता राहू शकेल आणि आपला देश प्रगतीपथाकडे जाईल. यासाठी विद्यार्थ्यांनी मन लावून अभ्यास करावा. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री हर्षल पगारे यांनी केले. कार्यक्रम यशस्वीसाठी सुनील चौधरी, नजमा खान, साहेबराव शिंदे यांनी परिश्रम घेतले.